मालेगाव शहरात एका कोरोनाबाधिताचा मृत्यू आणि चार जण कोरोनाबाधित आढळून आल्यामुळे प्रशासन यंत्रणा अधिकच सतर्क झाली आहे. जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी मालेगावातील कोरोनाबाधित शोधण्यासाठी घरोघर तपासणी सुरू केल्याचे सांगितले. जे चार कोरोनाबाधित आहे ते स्थानिकच आहे, त्यांनी आपणास संसर्ग कसा झाला हे माहीत नाही. नागरिकांना वारंवार सांगूनही ते रस्त्यावर येतात. आता लढाई जिवंत राहण्यासाठी आहे हे सर्वांनी लक्षात घ्यायला हवे, असा गंभीर इशारा जिल्हाधिकारी मांढरे यांनी दिला.
आणि आपण वारंवार हे आवाहन केलेलं आहे की बऱ्याचशा ठिकाणावरून बाहेरून वगैरे आलेले लोक ये जा होत असतात, त्यामुळे काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि असं दिसून आलं आहे की काल एकदम पाच पेशंटचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. त्या पेशंटपैकी एक पेशंट जे आहे ते आधीच दगावलेले होते, त्यांचा स्वॅबचा रिपोर्ट येण्यावर होता, त्यांची लक्षणं बऱ्यापैकी करोना सदृश होती, त्यामुळे आपण त्यांचे अंत्यविधी जे केले ते सुद्धा त्याच पद्धतीने केले की करोना पेशंट पॉझिटिव्ह असल्यावर जसे होतात तसे. परंतु आमच्याकडे चिंतेची बाब अशी आहे आत्ता की हे चार जण जे आहेत उरलेले यांची कोणती फॉरेन हिस्ट्री नाही आहे, म्हणजे ट्रॅव्हल हिस्ट्री नाही आहे त्यांची. त्यामुळे आम्हाला सर्वात पहिलं काम हे करावं लागेल आता की त्यांना ह्या रोगाचा संसर्ग झाला कसा हे पहिलं शोधून काढावं लागेल. म्हणून माझी मालेगावमधले सगळ्या लोकांना पुन्हा एकदा एक सूचना आहे, आता अतिशय कडक सूचना आहे की आम्ही हा जो कर्फ्यू लावलेला आहे हा आम्ही थोडा वाढवणार पण आहोत आता, कारण बऱ्याच वेळेला विनंती करून झाली, अनेक वेळेला समज देऊन झाली, परंतु त्याच्यावरती काही ठिकाणी अंमलबजावणी होत नाही असं दिसतं. आणि त्याचे शिकार आज हे चार लोक झालेले आहेत की अजूनही लोक एकमेकांना भेटतात, अजूनही लोक अनोळखी व्यक्तींना भेटतात, अजूनही अनोळखी व्यक्ती ज्या गावामध्ये आहेत त्या स्वतःहून समोर येत नाही. ही गोष्ट एकंदरीतच सगळ्या सोसायटीच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक आहे आणि अशा पद्धतीने स्प्रेड आम्ही अजिबात होऊ देणार नाही. आम्ही बाकीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आटोकाट करत आहोत, परंतु कॉम्बिंग ऑपरेशनसुद्धा आम्ही आता सुरू केलेलं आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरोघर जाऊन जवळपास चारशे लोकांचे टीम्स तयार केल्या आहेत आणि प्रत्येकाच्या घरोघर जाऊन आम्ही चेक करणार आहोत की कुणाला काही लक्षणं आहेत का. पुन्हा एकदा माझी सूचना आहे की स्वतःहून समोर जर आलात तर तुम्हाला स्वतःला उपचार लवकर मिळतील, तुमचा स्वतःचा जीव वाचेल, तुमच्या कुटुंबियांचा पण जीव वाचेल. परंतु उगीच हा जो चोर पोलिसांचा खेळ करत बसला तर त्याच्यामध्ये दोघांच्या पण एनर्जी जातात. असं कृपा करून कोणी करू नये. सगळी मदत सहकार्य सगळ्या प्रशासनाला केलं पाहिजे. आता आपल्यासमोर जिवंत राहण्याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आपल्यासमोर हे आव्हान नाही आहे की आपल्याला सुविधा कशी मिळतीये किंवा आपल्याला बाकीच्या गोष्टी काय होतात, तर जान बची तो लाखो पाय अशी आपली परिस्थिती आहे. त्यामुळं सगळ्यांना पुन्हा पुन्हा मला हे सांगायचं आहे की आपण आज मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टींचा विचार केला, धान्य पुरवठ्याच्या बद्दल विचार केला, हॉस्पिटलच्या तयारीबद्दल विचार केला, ल- आता ह्या कंटेनमेंट प्लॅन कसा ॲक्टिवेट करायचा त्याबद्दल विचार केला. सगळ्या लोकांची मनोबल अतिशय चांगलं आहे, प्रशासकीय यंत्रणा एकदम सज्ज आहे, सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधींचा अतिशय मनापासूनचा पाठिंबा सगळ्या गोष्टींना आहे आणि आपण शंभर टक्के याच्यावरती मात करू याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर ते आहे लोकांकडचं सहकार्य आणि लोकांनी ही जाणीव ठेवली पाहिजे की आपण बाहेर पाऊल जर आता टाकलं तर आता आपल्याला माहितीच नाही आहे की कोण कॅरियर आहे आणि कोण नाही आहे. त्यामुळे आज हे काल जे चार लोक इतके गंभीर आजारी झालेले आहेत त्यांना सुद्धा अजून कळत नाहीये की त्यांनी नेमका कुणाकडून हा आजार घेतला. इतकी वाईट परिस्थिती आज मालेगाव शहरामध्ये आहे. त्यामुळे आता आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की कशा पद्धतीने वागायचं. तर पुढचे आठ दिवस जरा जास्तीत जास्त काळजी घ्यावी असं पुन्हा एकदा आव्हान आहे.
कृषी मंत्री दादा भुसे यांनी कोरोनाग्रस्तांच्या उपचारासाठी स्वतंत्र हॉस्पिटल सज्ज केल्याची माहिती दिली. तसेच शहरातील नागरिकांची घरोघर तपासणी केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मालेगाव शहरामध्ये चार अधिक एक निधन असे पाच पॉझिटिव्ह रुग्ण कोरोनाचे मिळून आलेले आहेत. निश्चितपणे ज्या डॉक्टरांनी पण त्यांच्यावर उपचार केलेले आहेत त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण त्याचा रिपोर्ट नंतर आलेला आहे पॉझिटिव्ह असल्याचा. आणि म्हणून दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सर्व स्थानिक रुग्ण आहेत आणि म्हणून यांना हा आजार कुठून मिळाला हे एक मोठं शोधण्याचं चॅलेंज प्रशासनाच्या समोर आहे. आज आम्ही या ठिकाणी चारशे टीम्स पूर्ण शहराच्या प्रत्येक माणसाची तपासणी करणं याच्यासाठी तयार केलेले आहेत. संपूर्ण शहराच्या नागरिकांची तपासणी त्या ठिकाणी केली जाईल. ज्याच्यामध्ये थोडंफार चिन्ह दिसले तर त्यांना दवाखान्यामधनं पुढच्या टप्प्याची त्याची तपासणी केली जाईल. आजच आम्ही एक स्वतंत्र हॉस्पिटल या रुग्णांच्यासाठी घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये पन्नास बेडची व्यवस्था आहे. आत्ताच्या घडीला दोन तीन व्हेंटिलेटर्स आपल्याला उपलब्ध आहेत आणि आणखी व्हेंटिलेटर्स जर लागले पाच दहा तर त्याची पण व्यवस्था प्रशासनाच्या वतीने केली गेलेली आहे. मी सर्व मालेगाववासियांना विनंती आवाहन करतो. आम्ही सगळ्या पक्षाचे लोक इकडे बसलेलो होतो. अतिशय गंभीरपणे आम्ही त्याचा विचार केलेला आहे. यापूर्वी पण वारंवार आव्हान आम्ही मालेगाववासियांना केलेलं होतं, बऱ्यापैकी त्याचं पालन पण झालं, परंतु एक दहा वीस टक्के लोक रस्त्यावर जे फिरत होते त्यांना मला वाटतं की हा एक गंभीर इशारा आहे की आता कोरोना मालेगावकरांच्या दारापर्यंत येऊन पोचलेला आहे आणि म्हणून सगळ्यांनी मोठी काळजी घेण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. कृपा करून येणारे आठ दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणून गंभीरपणे आपण सगळ्यांची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.
कृपा करून घराच्या बाहेर कोणी पडू नका अशा प्रकारची आम्ही सर्वजण विनंती करतो. आपल्या घराच्या दारापर्यंत रेशन असेल, भाजीपाला असेल, आरोग्याची सुविधा असेल, हे सगळं पोचवण्याचंही प्लॅन आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये कोणालाही काही काळजी करण्याचं काही कारण नाही.
अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी धार्मिक स्थळी एकत्र येऊ नका, गर्दी करू नका असे आवाहन केले आहे. पोलिसांच्या शासनाच्या सूचनांचे पालन करा, सहकार्य करा असे आवाहन केले आहे.
नाशिकमध्ये आतापर्यंत एक सुद्धा मृत्यू झाला नव्हता, परंतु दुर्दैवाने एक मृत्यू झालेला आहे. आम्ही अधिकाधिक काळजी घेतो आहोत आणि प्रसंगी असे जिथे जिथे रुग्ण सापडतील त्या त्या विभागामध्ये पूर्ण चेकअप करून आणखी कोणाला तरी लागण झाली आहे की काय त्याची पाहणी करण्यात येईल आणि त्याप्रमाणे कार्यवाही पुढची केली जाईल. असं आहे की मुस्लिम असो, हिंदू असो, पारसी असो, शीख असो, सर्व धर्मगुरूंनी आपापल्या पद्धतीनं सगळ्यांना अपील केलेली आहे, विनंती केलेली आहे, सूचना केलेली आहे की कुठेही एकत्रित जमू नका. तुम्हाला आरती करायची ती घरात करा, तुम्हाला नमाज पढायचा आहे तो घरात पढा, जे काय असेल पण तिथे कुठेही धार्मिक ठिकाणी एकत्रित येऊ नका, जास्त लोक एकत्र जमू नका. त्यामुळे हा धोका वाढतो आहे. आपण जर हे ऐकलं नाही तर हे हाताच्या बाहेर हे सगळं जाईल. आता आतापर्यंत सुद्धा आपल्याला असं वाटतं की इतर देशांच्या मानानं आपण बरंचसं कंट्रोल केलेलं आहे, पण लोकांनी जर या सूचना जर ऐकल्या नाही, मंदिर आणि मस्जिदमध्ये एकत्रित येण्याचे असतील, स्मशानभूमीमध्ये एकत्र येण्याचे असतील, किंवा आणखीन मग भाजी आणि रेशन घ्यायला आपण जातात त्यावेळेला तुम्ही एकत्र फार मोठ्या प्रमाणावर जवळ आलात तर मोठी अडचण निर्माण होणार आहे.
प्रशासन यंत्रणा प्रामाणिकपणे काम करीत आहे. लोकांनी समजदारपणा दाखवायची गरज आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.